तर इकडे ना आता आरती करायला सुरुवात करतोय आणि बघताय आमच्या चाळीतल्या सर्व महिला मंडळी इकडे आलेल्या आहेत. इकडे ना आता सर्व हळद कुंकू लावून ओवाळणी करून घेतोय. बघताय अवनी आहे, श्राव्य आहे, देवांश पण रेडी होऊन आलाय. देवांश, ए देवांश, हा बाय नाही, हाय.
हाय कर, हाय कर.
नवरदेव आता रेडी झालाय. अरे टोपी पडते ती.
मला नाही माहिती ते काय.
ए थांब थांब, तांदूळ
मला नाही माहिती ते काय. हे करा चढवला.
सैदी गणपती कुर्या सदा मंगलम.
तांदूळ. अतिशुभ लग्न सावधान.
ए तू वर घाल.
तर इकडे ना आता जेवायला बसलेलो आहे. इकडे बघताय मस्त बिर्याणी आहे, इकडे कोशिंबीर सुद्धा घेतलेला आहे. इकडे बघा आमच्या चाळीतील सर्व मंडळी बसलेली आहे. चेतनदा, तेजादादा आहे, काका आहेत, पप्पा आपले, इथे जाण्या काका आहे, दादा, काकू आहे, काकी पण आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आहे Tulsi Vivah आणि आमच्या इकडे ना म्हणजे आमच्या मुंबईच्या चाळीमध्ये आम्ही ना सर्व एकत्र येऊन Tulsi Vivah साजरा करतो. म्हणजे खूप धमाल असते, खूप मस्ती असते आणि खूपच जास्त एन्जॉयमेंट असते. आता सर्व तयारी वगैरे करायची आहे, म्हणजे नवरा नवरी बनवायची आहे, त्याच्यानंतर तुळस वगैरे सर्व सजवायची आहे आणि आपला संध्याकाळी मस्तपैकी ना एकत्र चाळ मिळून बिर्याणीचा बेत असणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे आम्ही मुंबईमध्ये चाळीमध्ये कशा प्रकारे एकत्र येऊन Tulsi Vivah साजरा करतो. तर मंडळी इकडे ना तुलसी विवाहासाठी आपण वेगवेगळ्या गोष्टी आणलेल्या, म्हणजे वेगवेगळी सर्व सामग्री आणलेली आहे. आई गेली होती मार्केटमध्ये आणि तिकडूनच सर्व आणलेलं आहे. आई आता डेकोरेशन पण करायचं आहे ना?
हो, आता सर्व आम्ही कसं सर्व एकत्र करतो ना Tulsi Vivah चाळीमध्ये.
हा, चाळीमध्ये पूर्ण.
मग सर्व आम्ही एकत्र रांगोळी काढणार, सर्व म्हणजे डेकोरेशन वगैरे सर्व करणार.
हा,
आता हे सर्व साहित्य मी घेऊन आले आहे.
तुळशी पण सजवायची आहे ना?
हा, सगळी आता म्हणजे तयारीच करणार आम्ही दिवसभर.
हो, तर त्याच्यासाठी सर्व साहित्य पण आणलेलं आहे. आम्ही काय काय आणलं इकडे?
हे कुरमुरे कसे लाह्या लागतात आपल्याला प्रसादीसाठी. लाह्या आणि उसाची ना प्रसाद केली जाते.
हे ऊस सर्व सोलायला वगैरे लागतील आपल्याला.
हा, ऊस आणि लाह्यांची प्रसाद करायची आणि ह्या लाह्यांचे ना मुंडावल्या पण हे वावायला लागतात नवऱ्यांना.
अच्छा.
तुळशीचे समोर नवरे उभे करतात ना, त्यांना मुंडावल्यासाठी पण लागणार आणि प्रसादीसाठी पण लागणार.
तर हे प्रसादीसाठी आणलंय आपण. इकडे फुलं आहेत, हे बघा, ह्याच्यामध्ये ना गोंड्याची अलग अलग ऑरेंज आणि येलो कलरची फुलं आहेत. इकडे काय काय?
हे दोन हार पण आणले तुळशीना घाला, हार पण लागतात.
अच्छा.
दोन तुळशी आहेत.
तर लग्नाच्या टायमाला आपल्याला ते हार घालायचे आहेत.
हा,
आणि इकडे काय काय?
इथे ना आपल्याला तुळशीत ना चिंच लागतात. चिंच, बोर आणि आवळा हे लागतातच आपल्याला तुळशीत ठेवायला.
तर ते आणले इकडे.
हे ऊस आम्ही ना ऊसांची नवरी नवरा तयार करणार. हे छोटे ऊस मी घेतलेत, कारण ते असं ना नवरी नवरा तयार करण्यासाठी ऊस लागतात आणि दुसरे प्रसादीसाठी पण.
हा हो, ते हा प्रसादीसाठी हे आहेत. आणि इकडे आपल्याला नवरा नवरी बनवायचे आहेत. आणि इकडे काय काय?
हे आपण ना नवरी नवऱ्यांना म्हणजे बासिंग असं बांधायचं. हे ते रेडी मुंडवले आहे.
हे मुंडावले म्हणजे आपण तयार करणार आहोत ना, तर त्याच्यासाठी लागणार आहे.
हे कसं रेडीमेड आम्ही घेऊन आले. आता काही रुवीच्या वगैरे भेटत नाही ना, मग आता रेडीमेड भेटतात.
हा, आणि ह्याच्यात काय
हे आता कलस वगैरे ठेवायला लागेल ना तिथं.
ह्याच्यामध्ये? हा,
कलसवर हे आंब्याचं टालं आणलंय, नारळ,
कळससाठी आपल्याला लागणार आहे. हे वरती आंब्याची सर्व पानं ठेवायची आहेत.
हा नारळ नारळ
नारळ किती आणले? 2 नारळ आणलेत ना, 2 नारळ आहेत ते आपल्याला लागणार आहे तिकडे. पूजा वाहिनी पण येणार आहे परत, नेसवायची वगैरे आहे तिथे सर्व तुळस साडी पण तिथे बांधायची आहे ना.
तुळशीला म्हणजे सजवायची अजून.
हो, तर मंडळी इकडे ना तन्वी आता रांगोळी काढायला सुरुवात करते बघा. इकडे पूर्ण ना गेरू लावून झालेला आहे आणि आता कलर आतमध्ये सर्व घालून घेते. इकडे आपली ना मेन तुळशीची मांडणी केली आहे बघा. ही पण तन्वी तूच काढलंस ना ह्याच्यावरती डिझाईन.
हा हा.
इकडे 2 तुळस आहे, तिथे वरती आता टेबल लावायचं आहे. हे बघा कशी मस्त तुळस एकदम फुललेली आहे. आणि अगोदर ना सर्व कणं वगैरे काढत होते बघा, इकडे सर्व कणं काढलेत पूर्ण ना आमच्या चाळीचे इथे कणं काढून झाले ते बघा. इकडे पण आहे, इकडे असा आपल्या लक्ष्मीच्या पायांचे ठसे आहेत. आता कसं पाणी वगैरे चालू आहे ना, सर्वांचं पाणी भरून झाला की नंतरला मेन तयारी चालू होईल. आता प्रत्येक जण रांगोळी काढून घेतात. हे आता तनू कलर भरून झाली की पूर्ण छान दिसेल रांगोळी. ही वरती तनू काय कुंडी आहे ना?
हा, वरती ते हे काढायचे आहे.
हा कुंडी आहे आणि खाली अशी टेबल आहे, त्याला पूर्ण साडी नेसवलेली कन्सेप्ट आहे. आणि वरती आता तुळशीची पूर्ण रांगोळी काढायची आहे. तुम्हाला पूर्ण झाली ना की दाखवतो, प्रत्येकाची दाखवतो, प्रत्येकाने कशी काढलेली आहे प्रत्येकाच्या घरची. तर मंडळी इकडे ना आता आपण नवरा नवरी तयारी करतो. इकडे बघताय हा आपला ऊस होता ना, त्याला असे आम्ही कपडे बांधलेले आहे. त्याच्यामधला नवरा कोण आहे?
हा नवरा सफेद कपडे, नवऱ्याला ना सफेद कपडे म्हणजे सफेद कपडा असा गुंडाळायचा आणि नवरीला पिवळा पाताळ म्हणजे पिवळा कपडा, हा सदरा,
हा म्हणजे ही साडी आम्ही तयार केली आणि हा सदरा आहे ना. हा, तर असे आपल्याला हात पण तयार करायचे आहेत. तर असा ना ऊसाचाच आम्ही साल घेतले, ती अशी पूर्ण कपड्याने गुंडाळले.
असा हात तयार आम्ही करतोय,
हा हा बघा असा हात तयार करायचा आहे.
असं बांधून घेतोय धाग्याने.
आणि हे इथे पण नवरीसाठी अशी त्या प्रकारे तयार केलं आहे बघा. हा पण असं तयार करायचं आहे. आणि वरती आहे हे मुखवटे घालायचे आहेत ना, दाखव मुखवटा कसं आहे ना.
हे बघा, हे कृष्ण आहे ना, तिथे नवरदेव येणार
हा बघा अशा प्रकारे लावायचं आहे इथे. हा जरा आपण ना असा बंद करू आणि तयार करू.
आणि इथे
बघा नवरा ह्या अशा साईडने मुंडावले सुद्धा आहेत, छान दिसेल ना.
हा आम्ही रेडीमेड मुंडावले आणलेले आहेत.
तर मंडळी आता ना आम्ही बाहेर आलेलो आहे आणि इकडून चाललेलो आहोत डीमार्टला. तिकडे ना आम्हाला कोल्ड्रिंक घ्यायचे आहेत. विचार केला की संध्याकाळी कार्यक्रम आहे ना, तर जेवल्याच्या नंतरला पूर्ण सर्वजण कोल्ड्रिंक पितील. तर बघूया केवढ्या घ्यायच्या आहेत. 5 मला वाटतं बॉटल घ्यायला लागतील, 1-1 लिटरच्या घ्यायच्या आहेत. आणि इकडे ना आकू सुद्धा येतोय. आम्ही बाईकने चाललेलो आहोत, म्हणजे कसे लवकर तिकडे जाऊ. कोणती घ्यायची कोल्ड्रिंक?
तिकडे जाऊन डिसाईड करूया आपण, व्हेरायटी तर खूप असते, बघूया तिकडे.
हा हा तिकडे व्हरायटी असतात, बघूया चांगली वाटेल ती घेऊ. बाईक काढतोय ना आता.
चल.
तर मंडळी फायनली आता ना डीमार्टला पोहोचलेलो आहे. आज जरा गर्दी कमी आहे, आता आतमध्ये चाललोय, सर्व गोष्टी घ्यायच्या आहेत आपल्याला. तर इकडे ना आम्ही आलोय आता कोल्ड्रिंकच्या इथे सेक्शनमध्ये. इकडे डिसाईड करत होतो आम्ही, बोललो की मिरिंडा घेऊया. तर या बघा, या 2.5 लिटरचे आहेत, 2 लिटर 500 मिलीलिटर आहेत. ह्या विचार करतो ह्या घेऊया. अजून पण आहेत ना इथे व्हरायटी?
खूप आहे त्या, एक नवीन पण आलाय.
इकडे पण आहेत बरेच आहेत. तर इकडे ना एक कॉफीची बॉटल पण आम्हाला घ्यायची होती, दादाला हवी होती, तो बोलला जाता जाता घेऊन जाऊया. एक कॉफीची बॉटल घेतली आणि बाकी मिरिंडा घेतले. एक असे 2.5-2.5 लिटरचे आहेत, एक छोटीवाली पण घेतले. आणि हा एक अकोला कॅन घ्यायचा होता, ही पण कोल्ड्रिंक आहे, एनर्जी ड्रिंक आहे, तर ही घेतले. तर बिलिंग करायला चाललोय. इकडे ना बिलिंग करून झालेली आहे, बॅगमध्ये सर्व गोष्टी भरलेल्या आहेत. आता चाललोय घरी. तर इकडे बघता आमच्या इकडे ना अवनी आलेली आहे. अवनी या ना, आज मस्त निघून रेडी झाले बघा. अवनी दादाच नवरदेव आहे ना, दादाचाच लग्न आहे.
आवला
हा करवली बनलीस ना?
ही करवली आहे खास आमची ना ब्या.
हो.
मी पण करवली, आपण करवली.
आई आता केस विचारते अवनीजी. मस्त अवनी बो बांधा, बो बांधणारच
ती रबर वेगळं घेऊन आली इकडेच केस विचारायला.
हो.
मम्मीला तिचा टाइम नाही ना ब्या भेटत.
आज मस्त बघते ड्रेस घालून आले आहे. अवनी उभी राहा, उभी राहा, बघू बघू उभी राहा कशी दिसते.
ड्रेस कुणी आणला? हा ड्रेस कुणी आणला?
हा बघा ड्रेस अवनीचा
हा कुणी आणला ड्रेस?
मम्मी.
मम्मीने आणलेला. मस्त भारी आहे ग
मस्त दिसते. दादा कुठं आहे, नवरदेव कुठं आहे?
कलर. नवरदेव तयार झाला की नाही ब्या?
नाही, आता करते.
करताय ना?
मम्मीच तयार करते.
आद्विक आहे, आद्विक.
पंखाला
नवरदेव आता तयार होत हो लावता. दादा तयार केला की मस्त इथे लग्न लावायचं त्याचा. आता
आमंत्रण केलास का नाही बाया? सगळ्यांना सांगत आमच्या दादाचं लग्न आहे बोललीस.
इकडे बघते मस्त ना अवनी आता रेडी झालेली आहे. आईने केस वगैरे बांधले ते बघा, भारी दिसते अवनी, मस्त दिसते छान. कशी? हा आता लग्नाला रेडी दादाच्या.
आणि अजून मेकअप करायचा आहे की लाली लिपस्टिक लावायची आता दीदीला सांगा, तनु दीदीला. हा मेकअप करायला तुझा.
तर मंडळी इकडे ना आता सर्वजण तयारी करतायत बघताय, वहिनी पण आलेली आहेत इकडे. आणि आता मुंडवले वगैरे तयार करायचे आहेत. काकी पण आहेत इकडे, आमच्या गावालेच आहेत. काकींची मुलगी सुद्धा देवांश आहे इथे.
ए बाबू
आणि हा बघा
देवांश हाय कर.
हाय कर दादाला, हाय कर दादाला, इकडे बघ.
देवांश, देवांश फुल मजामध्ये आहे.
ए सोना, दादाला हाय कर.
से हाय.
हाय.
आणि इकडे ना आता बघताय ह्या मुंडवल्या तयार करतोय. ह्या बघा इकडे नवरदेव आलाय आद्विक.
नवरदेव सजून आला पण.
आद्विक आज नवरदेव आहे. अरे थांब,
मिठी मारताय.
आणि इकडे बघा, हे पण आपले नवरा नवरी रेडी झालेत. मगाशी आपण करत होतोय बघा, छान दिसतात ना?
मस्त झाले तयार.
हा, आता सर्व तयारी चालूच आहे. अजून सर्व तुळस पण डेकोरेट करायचे आहे, सर्व सजवायचं आहे. ही अगोदर सर्व तयारी करून घेतोय. तनुने ना मस्त आता रांगोळी पूर्ण काढून झालेली आहे बघा, केवढी भारी रांगोळी दिसते. मोरपंख पण साईडला काढलाय आणि पंत्या वगैरे लावून झाले. आता सर्व डेकोरेशन करायला सुरुवात करतोय.
हो, वरती घ्या, वरती घ्या. हा.
इकडे ना आता पडदा लावतोय बघा, वरती कसा बॅकग्राऊंड म्हणजे छान दिसेल. इकडे पण मांडणी करून झाले मस्त. खाली टेबल असे ठेवलेत आणि त्याच्यावरती कुंड्या आहेत तुळशीच्या. इकडे ना काकीच्या इथे पण रांगोळी काढायची होती, तनुने तिकडे रांगोळी काढली होती. इकडे पण बघा झालेली आहे रेडी. लावाय ठेवते ना तनू पाकड्या. इकडे पण लक्ष्मीचे पायांचे असे ठसे काढलेले आहेत, पंत्या दिवे लावलेले आहेत. तर सर्व तुळशी डेकोरेशन करायला सुरुवात करतो. इकडे ना आपल्याला साडी वगैरे नेसवायची आहे बघा. इकडे आता वहिनी आले, वहिनी नेसवते आणि आई पण आहे. हा बघा, ह्याला नेसवून झालेले आहे. अजून ना दागिने पण सर्व लावायचे आहेत. पूर्ण डेकोरेशन केल्याच्या नंतर ना भारी दिसेल. तर तयारी चालूच आहे बघा. इकडे पडदा लावून झालाय, मागे लाइटिंग चालू करायची आहे. इकडे बांगड्या वगैरे आहेत सर्व. आतमध्ये वहिनी विडे वगैरे ठेवायचे आहेत ना?
हो, अजून विडे वगैरे ठेवायचे आहेत.
हा, अजून बरेच सर्व गोष्टी आहेत.
बांगड्या लावू काही? हा, बांगड्या लावते म्हणजे ते दिसतील.
आता ऑलमोस्ट सर्व दागिने लावून झालेत. वहिनी इकडे कमरपट्टा लावते त्या बघा.
हा बाप्पा, पाया पाया पड, पाया पडायचे.
इकडे बघताय अवनी आहे, श्राव्या आहे, देवांश पण रेडी होऊन आले. देवांश, ए देवांश, हा बाय नाही, हाय.
हाय कर, हाय कर.
मस्त रेडी झालाय देवांश पण. हाय. कानातले वगैरे लावलेत ना वहिनी?
हो, कानातले लावलेले आहेत, नथ घातलेली आहे, बांगड्या घातलेल्या आहेत.
हा, नथ वगैरे घालून झाले.
हो.
तर इकडे ना आता सर्व नवरा नवरी आपण बनवले होते बघा. सर्व कुंडीत ठेवतोय तुळशीच्या.
थांब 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 थांब.
सर्व बाकीच्या गोष्टी पण ठेवायच्या आहेत. आवडा आहे, बोर आहे, चिंच आहे.
तयारी कुठे झाली त्याची?
इकडे विडा पण ठेवतोय.
अरे नेट कुणाचा संपला?
इकडे ना आता सर्व हळद कुंकू लावून ओवाळणी करून घेतोय. वहिनीने ऍक्च्युली छान मस्त डेकोरेशन केलं. वहिनी छान झालं एकदम, नेसवलं वगैरे मस्त नेसवलंय.
Thank you, thank you. सगळ्यांची ड्रेसिंग भारी झाली.
हा, सर्व नटलीत आज. देवांशला पण लाव, देवांशला,
तुला पण. हे बाबू थांब, बाबू थांब.
बाबू, टिटी घे, टिटी घे, टिटी घे.
मांजर बघ.
हा
अवनीला पण लावा.
हा, ये.
या म्हणे. हा, मांजर इथून तिथून नाचताय इकडे.
ती माजर बाजू ती आपली चंगुडी पण आले लग्नाला.
हे सगळे आरती करून घ्या, करा चढवून टाकाय पाहिजे. उभे आहे आणि तिकडे चालू आहे.
मी इथे उभी आहे.
काकी पण आले इकडे. आता सर्वांना हा एकमेकांना हळद कुंकू लावून घेतोय.
बाय, माझ्या नवरा बघ.
<laughs> देवांश मजा करतोय.
खतरनाक नवरा आहे.
कुठे आद्विक नवरदेव?
जरा घरात बघ, घरात बघ.
तर इकडे ना आता आरती करायला सुरुवात करतोय आणि बघतोय आमच्या चाळीतल्या सर्व महिला मंडळी इकडे आलेल्या आहेत. बघा सर्व अगरबत्ती वगैरे लावून घेतोय.
ही कुठे लावू? हे इथं काठी हा त्याचा त्याचा स्टँड पाहिजे होता ना.
याच्यातच ठेवा ना काकी. ट्राय.
मग हिला पण हे घालायचं. हो, थांबा थांबा.
यश वाजव घंटी, वाजव
घंटी वाजव, वाजव वाजव.
वाजव घंटी वाजव. हा मस्त.
बाबू वाजव, बाबू वाजव.
हलव त्याला.
एवढीशी आणली मग तुमच्याकडं गजरा ते हे होतं ते मग घालायचं ना.
काय?
तर इकडे ना आता नवरदेवला तयार करतोय.
अरे काहीतरीच मोठे होत आहेत.
या मंडावल्या बनवल्या होत्या त्या लावून घेते काकी.
अरे पाटणा काढून टाका, त्याची एक टोपी काढा पहिला.
नाही ते राहू दे, पाचच्याला काट मारून टाक.
इकडे बघताय अजून ना ऊसाची प्रसाद सुद्धा बनवलेली आहे. चॉकलेट वगैरे आणले, आता लग्न झाल्याच्या नंतर द्यायला हार वगैरे आता तयार करते आहे. इकडे बघ आद्विक, आद्विक, ए आद्विक.
ए त्याला ते टिळा लावा, टिळा.
हा बघा नवरदेव आता रेडी झालाय. अरे टोपी पडते ती. इकडे दुसऱ्या नवरदेवाला पण तयार करताय, मुंडावले बांधतायत काकी.
नवराच आमचा असा आहे.
आद्विक रेडी झालाय आता.
तेल लावा ना जरा.
हे करा चढवला.
ते थांब, तांदूळ लाव.
मला नाही माहिती ते काय. हा मला नाही माहिती ते काय. हे करा चढवला.
चला रेडी झाले ना दोन्ही नवरदेव. चला आता सुरुवात करतोय.
हे बघ एवढा नवरा बघ तांदूळ किती चिपकले.
अष्टका वगैरे घेतलेल्या आहेत हातामध्ये, लग्नाला आता सुरुवात करतोय.
हा.
सर्व इकडे आपली ना चाळीतली मंडळी आहे ते बघा, किती सर्व मंडळी आलेली आहेत आपल्या चाळीतली.
ए,
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं
अरे दाखवू नको.
हाईट आहे जरा वर.
मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालोलं विनायकं चिंतामणी सेवरं राजन श्री गणपती कुर्या सदा मंगलम.
तांदूळ आणावे ते.
कोण्या म्या देऊ जे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी सरपू नवणे रुक्मिणी पुत्र वडील त्यासी पुसले कुर्या सदा मंगला.
अतिशुभ लग्न सावधान.
इकडे मंडळी लग्न मस्तरित्या पार पडलेलं आहे. आता ना सर्वजण फटाके लावतात इकडे बघा. ए लाव आद्विक, आद्विक पेटव लवकर. इथे ठेवलंय जमीन चक्र. ए फुलभाज्या लावू ना.
अरे वा.
उठा काका उठा. ए असे लागला. तर मंडळी इकडे ना आज खास करून व्हेज बिर्याणी आणली बघा, पनीरची आहे. सर्व आता जेवायला सुरुवात केली आहे. पंगत एक बसून झाले, आता आम्ही बसायला सुरुवात करतोय ना. कोशिंबीर पण मस्त आलेली आहे आणि बघताय कसली भारी दिसते. बिर्याणी बरोबर ना कोशिंबीर एकदम छान लागते. तर टोप भरून ही पूर्ण कोशिंबीर आहे. तर इकडे ना आता जेवायला बसलेलो आहे. इकडे बघताय मस्त व्हेज बिर्याणी आहे. इकडे कोशिंबीर सुद्धा घेतलेला आहे. आज मस्त सर्व एकत्रच बसलोय. इकडे बघा आमच्या चाळीतील सर्व मंडळी बसलेली आहे. चेतनदा, तेजादादा आहे, काका आहेत, पप्पा आपले, इथे जाण्या काका आहे, दादा, काकू आहे, काकी पण आहे. आता सर्वजण वाढायला इकडे आहेत. टेस्ट करून बघतोय. हे बघा मस्त ना कोशिंबीर बरोबर छान लागतो. व्हेज बिर्याणी आहे बघा. तर मंडळी फायनली आता जेवण खाऊन झालेलं आहे आणि खूपच छानरित्या आपला कार्यक्रम पार पडलेला आहे. आज Tulsi Vivah होता आणि आम्ही सर्वजण चाळीतील माणसं एकत्र येऊन दरवर्षी Tulsi Vivah साजरा करतो. खूप धमाल असते, खूप मस्ती असते आणि खूपच जास्त एन्जॉयमेंट असते आणि फटाके वगैरे फोडले लहान मुलांची तर जाम मजाच असते. आणि हे क्षण नंतरला इथून चाळीमधून गेल्याच्या नंतरला खूपच जास्त आठवण येतात. आता प्रत्येकजण जे पण ना चाळीमध्ये राहून पुन्हा आता कुठेतरी दुसरीकडे राहायला गेले असतील ना, त्यांना खूपच जास्त आठवण येते चाळीची. कारण चाळीमध्ये ना सर्व सण एकत्र प्रत्येकजण साजरा करतो आणि ती मजा अनुभवायची वेगळीच एक एक्सपिरियन्स असतो. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते पूर्ण पाहायला मिळालं. तर आजची व्हिडिओ कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.